नागपुरात सर्वात छोटे आणि वजनाने हलके असलेले रबर पॉवर्ड इंडोर विमान तयार केल्यामुळे या विमानाची इंडिया बुकसह आशिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद करण्यात आली आहे, अशी माहिती हे विमान तयार करणारे नागपुरातील एरो मॉडेलिंग तज्ज्ञ डॉक्टर राजेश जोशी यांनी दिली आहे. राजेश जोशी यांनी शून्य पूर्णांक सत्याहत्तर ग्राम वजनाचे आणि चार पूर्णांक पाच सेंटीमीटर उंचीचे रबर पॉवर्ड इंडोर विमान तयार केलं आहे. आतापर्यंत भारतात आणि आशिया खंडात असे विमान कोणीही तयार केले नाही.
डार्क बॅकग्राऊंड पाहिजे ॲक्च्युली.
त्यामुळे त्यांनी या विमानाची नोंद करण्यासाठी इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स व आशिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये अर्ज सादर केला होता. या विमानाची दोन्ही बुकात नोंद करण्यात आली आहे. जोशी यांनी आतापर्यंत पाऊण ग्रामच्या लहान विमानापासून एकवीस फूट उंचीची व साठ किलो वजनाची विमानं तयार केलेली आहेत. त्यासाठी त्यांना तीन गोल्ड मेडल व दहा पुरस्कार मिळाले आहेत. एरो मॉडेलिंग बाबत भारतात फारसी माहिती नसल्यामुळे लहान मुले याकडे वळत नाहीत, परंतु मुलांनी एरो मॉडेलिंगकडे लक्ष दिल्यास हवाई क्षेत्रात जाण्याकडे त्यांचा कल वाढणार असल्याचं मत देखील त्यांनी व्यक्त केलं आहे.
नमस्कार मित्रांनो, हे जे विमान दिसत आहे हे एशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये याची नोंद झालेली आहे आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये पण नोंद झालेली आहे. तर हे विमानाचं या विमानाचं वजन आहे शून्य पॉईंट सत्याहत्तर ग्राम म्हणजेच सातशे सत्तर मिलीग्राम आणि हे विमान रबराच्या ताकदीवर उडतं. रबर असतो एक स्पेशल, त्याला आपण ट्विस्टिंग करतात. साधारणतः चारशे ते पाचशे टर्न दिल्यानंतर हे रबर बँड चार्ज होतं आणि सोडल्यानंतर ते रबर बँड ओपन होतं, अनवाइंड होतं आणि त्या ताकदीवर हे विमान तीस फुटापर्यंत जाऊ शकतं आणि सत्तावीस सेकंद सध्या हे उडलेलं आहे.
अ, सर, काय सांगा, हे विमान बनवण्याची क- संकल्पना कुठून आली, तुम्हाला काय म्हणून?
मी स्वतः एरोमॉडेलिंग गेल्या बेचाळीस वर्षापासून करत आहे आणि मी प्रोफेशनल आहे. बत्तीस वर्ष एन सी सीला इन्स्ट्रक्टर होतो. त्यानंतर सुद्धा मला प्रत्येक विमानं ज्या प्रकारची आहेत त्या जगातल्या सगळ्या प्रकारची विमानं मी बनवून उडवली. याचं कारण प्रत्येक विमानाचं आपलं एक वैशिष्ट्य आहे, एक त्याची ब्युटी आहे, एक सुंदरता आहे आणि काहीतरी वेग सायन्स आहे, प्रकार आहे, पद्धत आहे उडवण्याची, स्किल आहे. त्यामुळे हे करत असताना आता रिटायर झाल्यानंतर काय करायचं, तर कमी खर्चात काय जास्तीत जास्त आपण करू शकतो, त्या माध्यमातून गेल्या आठ वर्षापासून मी इंडोर एरो मॉडेलिंग या प्रकारात सुरुवात केलेली आहे. मी स्वतः शिकत आहे आणि मी स्वतः जे प्रयोग करतो हे करता करता असे वजनाचे तीन ग्राम, दोन ग्राम, दीड ग्राम, एक ग्राम असं करता करता मी याचं वजन कसं कमी करता येईल याच्या प्रयत्नात करत असता असता हे एक छोटीशी प्रतिकृती यशस्वी झालेली आहे आणि अजूनही याच्यापेक्षा मी कमी वजनाचं बनवण्याचा प्रयत्न राहणार आहे. मी अभ्यास करतोय या विमानांचा.
MAHA NEWS seven करता रिंकू पानतावणे, नागपूर.